नमस्कार, मी स्नेहल, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत.
मराठा आरक्षण मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्र दौऱ्यावर असताना त्यांची तब्येत अचानक खालावली आहे. प्रकृती खालावल्याने जरांगे पाटील यांना छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अचानक अस्वस्थ वाटू लागल्यानं मनोज जरांगे पाटील यांनी आपला दौरा अर्धवट सोडून रुग्णालयात दाखल झाले. डॉक्टरांनी जरांगे पाटील यांच्यावर उपचार सुरू केले आहेत. उन्हाचा त्रास झाल्यानं त्यांना आर उन्हाचा त्रास झाल्यानं त्यांना अशक्तपणा जाणवत असल्याची माहिती समोर आली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मोठा लढा उभारला आहे. सरकारने जरी मराठा आर सरकारने जरी मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षणाची घोषणा केली होती, मात्र तरी देखील जरांगे पाटील हे ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीवर ठाम आहेत. ते पुन्हा एकदा आक्रमक झाले असून जर आरक्षण मिळालं नाही तर येत्या चार जूनपासून उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.